आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेडा पोलीस स्टेशनच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धा आयोजित, आमदार दिलीप बोरसे यांची प्रमुख उपस्थिती. देशात दरवर्षी एकतीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. भारताचे माजी उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती म्हणून हा दिवस साजरा केला जातो. पाचशे पन्नासहून अधिक संस्थानांचे देशात विलिनीकरण करण्याच्या त्यांच्या अतुलनीय कामगिरीचा गौरव करण्यासाठी हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस किंवा राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे हा दिवस वल्लभभाई पटेल आणि इतर कार्यकर्त्यांनी देशाला जोडण्यासाठी केलेल्या संघर्ष आणि बलिदानाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. विविधतेत एकताच्या भावनेला प्रोत्साहन देऊन राष्ट्रीय अखंडता राखण्याला महत्त्व देणारा हा दिवस आहे. यामुळे जिल्ह्यात नाशिक ग्रामीण पोलीस दल आयोजित जायखेडा पोलीस स्टेशनतर्फे भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे अठरा वयोगटातील महिला पुरुषांना मोफत प्रवेश, टी शर्ट, मेडल, प्रमाणपत्र आले होते. महिलांसाठी तीन किलोमीटर व पुरुषांसाठी पाच किलोमीटरचे अंतर ठेवण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. नंतर स्पर्धेत स्वतः आमदार दिलीप बोरसे, भाजपाचे अध्यक्ष प्रवीण पवार, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब अहिरे, पोलीस पाटील संघटना, आदेश करिअर अकॅडमी, स्व- स्वप्नवीर डिफेन्स अकॅदमी यांचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, नामपूर doctor association, Nampur press club, Nampur पत्रकार संघ, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक सर्वांनी आपला विशेष सहभाग नोंदविला. कार्यक्रम आयोजन प्रमुख नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, मालेगाव उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर, मालेगाव व कार्यक्रम यशस्वीतेसाठी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, नानासाहेब पाटील, नामपूर आउट पोस्टचे पोलीस उपनिरीक्षक संदीप चेढे, गोपनीय विभाग प्रमुख सागर शेवाळे व इतर सर्व पोलीस कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.